राजर्षी शाहू विद्यालय शिनोळी बुद्रुक इथं स्कूल कनेक्ट अभियान, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 वर विशेष मार्गदर्शन. डॉक्टर मधुकर जाधव यांचं कौशल्य आधारित शिक्षणावर सविस्तर विवेचन. चंदगड तालुक्यातील शिनोळी बुद्रुक इथल्या राजर्षी शाहू विद्यालयात स्कूल कनेक्ट अभियान 2024-25 अंतर्गत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 आणि कौशल्य आधारित शिक्षणावर मार्गदर्शन सत्र उत्साहात पार पडलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक NT Bhate होते. कार्यक्रमात इतिहास अभ्यासक डॉक्टर मधुकर जाधव यांनी विद्यार्थ्यांना राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या महत्त्वपूर्ण तरतुदी समजावून सांगितल्या आणि या धोरणाचा अभ्यासक्रमावर होणारा परिणाम उलगडून दाखवला. गणित प्राध्यापक प्राध्यापक SR Waikar यांनी जीवन कौशल्याचं महत्त्व आणि त्याचा शिक्षणातील उपयोग याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात विशेष अतिथी म्हणून प्राध्यापक JP Kamble उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या स्वागतानं झाली. मुख्याध्यापकांनी मान्यवरांना गुलाब पुष्प देऊन सन्मान केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रवींद्र पाटील यांनी केलं, तर आभार विक्रम तुडयेकर यांनी मानले. या उपक्रमाला शाळेतील शिक्षक, विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती लाभली. कार्यक्रमानं शैक्षणिक वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण केली आहे.